तर आज आपल्याला झाडू नीट करायचा आहे. सारखं हा इतका वैताग देतो ना झाडू, म्हणजे दारावरती हा झाडू घेतलेला आम्ही, तर खूप त्याला ते आतून काहीतरी व्यवस्थित केलेलं नाही आहे त्यांनी. सारखं असं झाडताना इकडं तिकडं हलतो पडतो, त्याच्यामुळे ह्याला पूर्ण आज ह्याची तयारीच करायची, चांगलंच करायचं ह्याला, नाहीतर या वस्तू अशाच घरात पडून राहतात. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, तेही चॅनल नक्कीच बघा, जेणेकरून तुम्ही घरच्या घरी राहून बरेचसे जुने आजार बरे करू शकता. मी होमिओपॅथिकची आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे त्याच्यावरती, तर तेही चॅनल नक्कीच बघा. चला स्टार्ट करूया का. हा असा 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 हलतो, व्यवस्थित झाडाला येत नाही बघा, असा वाकडाच होतो. तर असे जर झाडू तुमच्याकडे असतील तर यावरचा आपण उपाय करणार आहोत, तो तुम्ही नक्की करून बघा. तर ह्याच्यामध्ये हे बघू शकता, हे असं आतमध्ये ना ह्याच्या ही मला हे करता येत नाही, व्हिडिओ शूट करता येईना व्यवस्थित. तर हे आतमध्ये ह्याच्या एक होल आहे आणि त्या होलला इथे त्यांनी नट फिट करून ठेवलेलं आहे. तर हे सारखं हलतं असं असं झाडताना, अजिबात झाडाला येत नाही, व्यवस्थित यूजच करता येत नाही आहे ह्याचा. मग याला काय करायचं आता, इथून चिरायचं, चिरून याला काहीतरी पुठ्ठा लाकडी करून करूया. चला स्टार्ट करू काम. असे हे एक घाव दोन तुकडे झालेले आहेत ह्याचे. तर ह्याला हे असं आतून फिट केले बघा, ह्याने नट एकदम छान फिटिंग केलं होतं, पण याला काहीच करता येत नव्हतं, त्याच्यामुळे मी हे तोडून काढावं लागलं मला. आता हा जो नट आहे तो सरळ करायचा आणि सरळ ते झाडूचं हे काढायचं, ते वरचं वरच्या वरी झाडू काढायचा. बघू शकता हे झाडू असा निघालेला आहे, कारण खूप हैराण होत होतं हे झाडताना, अजिबात नीट झाडाला येत नव्हतं. तोडूनच काढलेलं आहे मी खलबत्त्याने. तर हा ह्याच्यामध्ये ॲडजस्ट करायचा, असा लाकडं वगैरे टाकायचे साईडला, कागद पुठ्ठे वगैरे टाकलं की हे बरोबर फिटिंगला बसलं बसतं, आणि वरून एक दोरी वगैरे बांधायची. तर हा झाडू मी असा टाईट बांधलेला आहे, कारण ह्याला ऑप्शनच नव्हतं, दारावर घेतला होता हा झाडू, अजिबात याला म्हणजे हालत होतं सारखं इकडं तिकडं, झाडताच येत नव्हतं. तर व्यवस्थित झाडतासुद्धा येत आहे. हॉलसुद्धा झाडून काढला मी मगाशी, त्याचा काही व्हिडिओ नाही काढलेला. तर हे बघा अजिबात हालत नाही आणि काही सुद्धा झालं नाही याला, म्हणजे पडत नाही का काय, म्हणजे असं काहीच निघालं सुद्धा नाही हे साधे. हे बघा, तर असं काहीतरी डोकं लावावं लागतं, नाही तर मग वस्तू अशाच घरात पडून राहतात. इथं पेपर टाकला होता मी आतमध्ये, पेपर आणि त्याच्यानंतर दोऱ्यांनी ह्याला बांधलेलं आहे. तर ह्याला जास्त भिजू द्यायचं नाही पाण्यामध्ये, वरच्या वरचं जे काय असेल ते धुवून काढायचं अधूनमधून. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Take care.